नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. तर आज आपण या चेहऱ्यावरील जे काळे वांग आहेत या वांगासाठी मी कोणता कोणती क्रीम लावली, कोणता उपयोग केला व ते कशामुळे कमी झाले तर मी तुम्हाला सांगते. तर ज्या दिवशी आम्ही दवाखान्यात गेलो होतो डॉक्टरांकडे, तर मग त्या दिवशीचा माझा आम्ही फोटो काढले होते, याच्यावरून लक्षात आलं. हे फोटो याच्यावर बघा किती वांग आहेत, इतके वांग होते म्हणजे आठच दिवस झाले, आठ दिवसात इतके एवढे वांग होते म्हणजे चेहऱ्यावरती. पण आता ते वांग एकदम कमी झालेले आहेत, कारण मी कोणती क्रीम लावली ती त्याच्यासाठी मी कुठं दवाखान्यात गेले होते. म्हणजे आपल्याला असं नाही हे करायचं, तुम्ही क्रीमा तुमच्या तिथून डॉक्टरांकडून घ्या कोणत्या पण. ते कसं आहे, आपण म्हणजे एका डॉक्टरांचं नाव नाही सांगू शकत त्याच्यात, तुम्ही तुमच्या तिकडच्या डॉक्टरांकडून त्या क्रीमा घ्या. पण सगळ्या चेहऱ्यावरचे डाग म्हणजे महिलांच्या चेहऱ्यावर डाग असले तर असे म्हणजे व्यवस्थित वाटत नाही, म्हणून माझ्या चेहऱ्यावरचे डाग जरा कमी झाले तर मला असं वाटलं त्याच्यावर एक व्हिडिओ बनवावा. म्हणजे कोणाला पण वाटतं ना आपला चेहरा एकदम म्हणजे चांगला पाहिजे, व्यवस्थित पाहिजे. कारण चेहरा म्हणजे एक असं आपण सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आरसा बघतो त्यावेळेस कसं वाटतं आपल्याला, हे चेहऱ्यावर डाग ते बरोबर वाटत नाही. मग तुम्ही तसं तुमच्या तिकडच्या डॉक्टरांकडून त्या क्रीमा घ्या, त्या लावा, मग त्याच्यामुळेही ते डाग कमी होतील. म्हणजे मला माझे गेले, कारण माझ्या चेहऱ्यावर होते तर कुणी पण मला असं म्हणजे म्हणायचं ते चेहऱ्यावर डाग आहे, ते एखाद्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे किंवा तुम्ही काहीतरी त्याला लावायला पाहिजे, ते खूप विचित्र दिसतात. असं म्हटल्यानंतर म्हणजे प्रत्येकालाच कसं तरी वाटतं ते मस्त ते काय आपण काही लावल्याने येत नाही, काहीच नाही काहीच नाही. हे मला माझ्या चेहऱ्यावर जवळजवळ मुलाच्या जन्मापासून होते, तर मग ते मी मस्त घरचे उपयोग करून बघितले, पण ते कशानेच काही झालं नाही. त्यामुळे मग एक दिवस ना आम्ही म्हटलो त्या आपण ना आता माम आमच्या शेजारीच इथं एक आहे राहायला, त्यांनी सांगितलं होतं माझे डाग ह्या, म्हणजे त्यांनी डॉक्टरचं नाव देखील आम्हाला सांगितलं नव्हतं, काहीच नव्हतं. पण आम्हाला नाही का मावशीच्या तिकडं जायचं होतं आमच्या. मग यांना म्हटलं सहज आपण बघू एखाद्या दवाखान्यात जाऊन. मग तिथं विचारलं होतं आम्ही, एका अशा ताई होते त्यांनाच विचारलं होतं, इथं म्हणजे असं स्किनसाठी डॉक्टर आहेत का एखादे असंच, म्हणजे आपल्याला डॉक्टरविषयी नाही सांगायचं तसं त्याच्यात, पण तुमच्या तिकडंसुद्धा सगळ्या स्त्रियांनी मला कसं वाटतं सगळ्यांचे म्हणजे असं ते वांगामुळं माझा चेहरा व्यवस्थित दिसत नव्हता, तर दुसऱ्यांनासुद्धा आपल्यासारखंच कसं तरी वाटत असेल. त्यामुळे त्यांनीसुद्धा त्यांच्या तिकडच्या अशा डॉक्टरांकडून त्या क्रीमा जर आपण त्यांना सांगितल्या, म्हणजे कसं एखादी स्त्री एखाद्या स्त्रीचीच अशी थोडीशी मदत करू शकते ना. मग ते वांग जर त्यांच्या चेहऱ्यावरचे वांग जर कमी झाले किंवा डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घ्या, तसं लावू नका. कारण आपण म्हणजे ते अशा हे त्या क्रीमा अशा नाही आहेत का त्याने चेहऱ्याला काही तकलीफ होती काही असं नाही, पण कसं चेहरे कोणाची त्वचा तेलकट असते, कोणाची कशी असते, त्यामुळे भीती वाटते ना, कारण तो चेहरा आहे. त्याच्यामुळं माझे ह्या क्रीमनी कमी झालेले आहेत. आता हे दोन क्रीम आणल्या होते मी, तर ह्या दोन क्रीममुळे माझे एकदमच कमी झाले आता. तसं तुम्ही पण ह्या क्रीमा जर वापरल्या तर तुमचे देखील कमी होतील, पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय काय म्हणजे लावू नका असं माझं म्हणणं आहे. कारण मी डॉक्टरांचा सल्ला घेतला, त्यानंतर मग मी पण या क्रीमा वापरल्या आणि माझ्या पण चेहऱ्याला फरक पडला. त्यामुळं मी तुम्हाला सांगते, त्या वांगाला म्हणजे फरक पडतो, पण तुम्ही डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. कारण कसं आहे, मी एखाद्या ठिकाणी लग्नाला जरी जायचं म्हटलं ना, मला म्हणजे पूर्ण माझ्या इथं इथं सगळ्या चेहऱ्यावर असे काळे वांग होते, पण ते आता आठ दिवसात मला म्हणजे बरेचसे खूपच कमी झाले, खूपच कमी झाले. त्यामुळं तुम्ही पण असा कोणत्या तरी डॉक्टरांचा सल्ला घ्या किंवा घरगुती त्या वांगासाठी तर घरगुती उपाय आहे ना तुम्ही करूच नका, कारण ते घरगुती उपाय केल्याने आणखीन आपल्याला उन्हात जावं लागतं. ते कसं काहींच्या ह्याने फरक पडतो तसं नाही म्हणायचं मला, काहींचा घरगुती उपायांसुद्धा खूप फरक पडू शकतो, पण आपल्याला कसं उन्हात शेतीतील कामं करावे लागतात, त्याच्यामुळं आपल्याला नाही फरक पडू शकत. त्यामुळे ह्या क्रीमा वापरल्याने ना मला तर फरक पडला आहे, पण तुम्हाला जर या म्हणजे हे वांग जर घालवायचे असतील तर तुम्हीसुद्धा डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. कारण आपण हे चेहरा आपल्याला वाटतं आज जाईल उद्या जाईल, पण कशाचं कुठं गेल्यानंतर कुठं जायचं म्हटलं तर ते विचित्र वाटतात, त्यामुळे आपल्याला बरोबर वाटत नाही. आणि त्यामुळे ना मग आपण ह्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्या क्रीमाबद्दल हे करा, तुमच्यासुद्धा चेहऱ्यावरचं नक्की जाईल.